नांदेड जिल्ह्यातल्या उमरीचे तहसीलदार प्रशांत थोरात यांचे निलंबन. शासकीय खुर्चीवर बसून गाणे म्हणणे पडले महागात. आठ ऑगस्ट रोजी थोरात यांच्या बदलीनिमित्त निरोपाच्या कार्यक्रमातला हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर महसूल विभागाने कारवाईचे आदेश दिले. नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्याच्या शिफारसीनंतर तहसीलदार थोरात यांच्यावर निलंबनाची कार्यवाही. निलंबन काळात थोरात यांना धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात थांबण्याची सूचना. थोरात यांनी निलंबन काळात खाजगी नोकरी व्यवसाय करू नये, असेही आदेश नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. तहसीलदार प्रशांत थोरात यांची नांदेडहून लातूरमध्ये बदली झाली होती. त्यानिमित्ताने आठ ऑगस्ट रोजी निरोप समारंभ कार्यक्रमात त्यांनी शासकीय खुर्चीवर बसून गाणं गायलं, त्यामुळे निलंबनाची कारवाई करण्यात आली. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हूँ जीना कभी न पाए, तेरे संग जीना यहाँ, मेरे संग मर जाना. याद करेगी दुनिया तेरा मेरा.